परवानगीने मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने दोन शब्द मनोगत बोलतो. खूप छान पर्सेंटेज तुम्हाला आले. आता इथून पुढे तुमचं पर्सेंटेज हा प्रकार तुम्ही डोक्यातून काढून टाका. तुम्हाला क्लासमध्ये पण सांगत असतील, काय युगो इश्यूज असतील ते मिटवून टाका. आणि इथून पुढे तुमचं प्रोफेशनल लाईफ सुरू होतोय. स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि ग्रामीण भागामध्ये इतक्या कमी पैशामध्ये इतकी भव्य दिव्य इमारत, इतके चांगले शिक्षक वृंद, अरे इथं कुठंच नाही आहे असं शिक्षण माझ्यामध्ये. सोनवणे सर असतील, नळे सर असतील, भावना मॅडम असतील, कीर्तिकर सर असतील, मला ज्यांचं नावं माहीत नाही ते पण खूप सुंदर छान शिकवतात. कारण आपला जो तो पाल्य असतो तो सांगत असतो की कोण शिकवतं म्हणून. जागरूक पालक पाल्याला विचारल्याशिवाय राहत नाही. काही सूचना आम्ही नळे सरांना केल्या होत्या, त्या त्यांनी लगेच इम्प्रूव्हमेंट करून आपल्या ग्रामीण भागातील पिढीजात शिक्षण, कारण शिक्षकाचं काम खूप मोठं आहे पिढी निर्माणाचं, बोलायला गेलं तर तासन तास कमी आहे, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये इतक्या कमी फीसमध्ये आणि इतकं चांगलं मुलींकडे मुलांकडं लक्ष देऊन सुरक्षितता सगळ्या गोष्टी बघून आणि इतकं आधुनिक शिक्षण देणारं सेंटर मला तरी वाटतं या दोन्ही तालुक्यात नाही. त्यामुळे क्लासेसच्या सर्व संचालकांना, सर्व शिक्षक वृंदांना, उत्तीर्ण झालेल्या पाल्यांना मी खरंच मनापासून शुभेच्छा देईल. आणि दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्या जीवनात जर सक्सेस व्हायचं असेल तर. मी बँकर आहे, मी प्रथमतः माझी ओळख देतो. मी कवी, गायक, गीतकार, शाहीर विजयकुमार मोकळे करंजगावकर. यूट्यूबवर आहे, आपण सर्च करू शकता. सांगायचा उद्देश आहे की दोन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. मी कमी वेळेत मांडतो. दोन गोष्टी जीवनातल्या, एक आपल्या शेतात राबत असलेला आपला बाप, आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची तो म्हणजे शिक्षक. कायम छोट्या छोट्या गोष्टीसाठी, ए अरे वर्गात बस, बस वर्गात बस, बडबड करू नको. वास्तविकता चीड येते आपल्याला. वाटतं काय सांगताय मास्तर, काय माहिती, काय कळत नाही आपल्याला, बसा बसा. आपल्याला बोलायचं असतं सगळ्यांशी, मित्रमैत्रिणी सगळ्या नवनवीन असतात. आणि दोन गोष्टी ह्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना तर बाप म्हणजे ऑक्सिजन आहे आणि शिक्षक म्हणजे सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाश माहिती आहे तुम्ही सगळे सायन्सचे लोक आहात. व्हिटॅमिन डी मिळतं त्याच्यापासून. व्हिटॅमिन डी आपल्या शरीराला किती आवश्यक असतं आणि ते व्हिटॅमिन डी सूर्यकिरण तुम्हाला देण्याचं काम तुमचा शिक्षक करतो. आणि उभं आयुष्यभर कष्टून त्याच्या कष्टाच्या घामानं तुम्हाला शिकवत असतो तो बाप असतो. बाप म्हणजे ऑक्सिजन आहे. या दोन गोष्टी पाहून जर तुम्ही अभ्यास केलात तर आई शपथ सांगतो, तुम्हाला डॉक्टर इंजिनियर्स होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे युनिवर्स जे मागाल तुम्ही ते देतं. तुम्ही समजा स्वतःला की मी डॉक्टर होणार आहे, होणारच हंड्रेड अँड वन पर्सेंट. एक अटेम्प्ट होईल, दोन अटेम्प्ट होईल, तीन अटेम्प्ट, तुमचं मन ठरवून टाकतं की नाही मला करणंच आहे, मला इंजिनियर होणंच आहे. माझा बाप शेतात राबतोय. आणि म्हणून काही ओळी या ठिकाणी आत्ताच मला सुचल्या, त्या तुम्हाला ऐकवतो आणि दोन मिनिटाचं माझं लांबलेलं भाषण संपवतो. तुला उडावंच लागेल, सर आता लिहिल्यात, तुला उडावंच लागेल पंख छाटले जरी, अरे तुला लढावंच लागेल हात कापले जरी. तुला उडावंच लागेल पंख छाटले जरी, तुला लढावंच लागेल तुझे हात कापले तरी, तुला तुझं विश्वान निर्माण करण्यासाठी, तुला तुझं विश्व निर्माण करण्यासाठी, तुला त-, तुझं कर्तृत्व जगाला दाखवण्यासाठी, तुला तुझी वाववाली फिलिंग, वाववाली माहिती ना, सक्सेस मिळाल्यानंतर वाव पोरी अगदी सहजपणे बोलतात, वा, तुला उडावंच लागेल पंख छाटले जरी, तुला लढावंच लागेल तुझे हात कापले जरी, तुला तुझं विश्व निर्माण करण्यासाठी, तुला तुझं कर्तृत्व जगाला दाखवण्यासाठी, तुला तुझी वाववाली फिलिंग जीवनात मिळवण्यासाठी उरात नवी जिद्द भर. मास्तर सांगतात ना, तेव्हा तेव्हाच अभ्यास कर. क्लासमध्ये बी डोकं इतरत्र ठेवू नको, वर्गातच ठेव. उगाच नको करू देवाला नवस तवस, उगाच नको करू देवाला नवस. अरे बाप देवच आहे, बाप देवच आहे, फक्त देव म्हणून त्याच्याकडे एकटक बघ आणि माणूस म्हणून या जगात माणसासारखं जग, माणूस म्हणून या जगात माणसासारखं जग. सोडून दे का तुझी दुबळ्या मनाची. आपलं मन काय सांगतं माहिती का, खूप अभ्यास आहे जेईचा, नाहीच करू शकत मी, होऊच शकत पप्पा माझ्याकडून नाही होत, होऊ शकत नाही. डॉक्टर फिजिक्सचा पेपर कसा होता एन टी एचा, नीटचा कसा होता, मस्त सोपा होता ना सगळ्यांना, होता ना सोपा. आणि मग तेव्हा कळलं असेल की डॉक्टर इंजिनियर बनणं not a joke, not a joke. आणि म्हणून सोडून दे तुझी का तुझ्या दुबळ्या मनाची. अरे तुझी लढाई तुलाच लढावी लागेल, तुझी किंमत तुलाच वाढवावी लागेल. जे मागशील ते युनिवर्स देणारच आहे. हकनाक देवाला नवस नको करू, बाप देवच आहे, बापाकडं बघ. क्लासमध्ये मास्तर सूर्य आहे प्रकाशित करणारा, ऊर्जेसाठी त्याच्याकडं सूर्या समान बघ.
ऊर्जेसाठी त्याच्याकडं सूर्या समान बघ. तू होणार आहे डॉक्टर, इंजिनियर्स, जाणार आहेस ध्येयाकडं. फक्त उमेदीचं बळ आपल्या दुबळ्या मनात उभारीचं ठेव आणि मस्त जग. एकच टक, एकच लक्ष, एकच ध्येय आणि आपल्या शिक्षकांनी दिलेलं अभ्यासाचं तंत्र, बापाकडे बापाच्या कष्टाची जाणीव ठेवून तुझं तुला विकसित करावं लागेल अभ्यासाचं नवीन तंत्रज्ञान, तरच मिळेल बेट्या या जगात तुला मान. याचीच ठेव जाण आणि ठेव थोडंसं भान. आणि म्हणून सर्व जे आता नवीन उत्तीर्ण झाले चांगल्या पर्सेंटेजने, सर्व माझ्या पाल्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पर्सेंटेज म्हणजे काही नाही बाळांनो, पर्सेंटेज डोक्यातून काढून टाका. माझ्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन ही मंडळी तुम्हाला करील, पण इथून पर्सेंटेज डोक्यात नका ठेवू. आपल्या मनातील अभ्यासाच्या कक्षा विस्तीर्ण करा, नवनवीन तंत्रज्ञान ते पण अभ्यासा. आणि क्लासमध्ये तर आहेच मास्तर लोक. सर्वांचं पुनश्च एकदा टाळ्याच्या गजरात आपण सरांचं, या शिक्षक वृंदांचं कौतुक करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा. थांबतो, धन्यवाद.